नमस्कार मित्रांनो, आता शाळा सकाळी 9 ते दुपारी 4पर्यंत. नवीन शैक्षणिक वर्षापासून वेळापत्रक आणि सुट्ट्यांमध्ये बदल. नुकतीच बातमी आली आहे. राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्वच शाळा सकाळी 9 वाजता सुरू होऊन दुपारी 3:55 वाजता सुटणार आहेत. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांचे आणि सुट्ट्यांचे नियोजन बदलण्यात आले. आज शाळा सकाळी 9 वाजता सुरू झाल्यानंतर 9 ते 9:25 या वेळेत परिपाठ होणार आहे. त्यानंतर पहिल्या 3 तासिका 11:25पर्यंत चालतील. विद्यार्थ्यांना त्यानंतर 10 मिनिटाची छोटी सुट्टी 11:25 ते 11:35 मिळणार आहे. त्यानंतर 11:35 ते 12:50 या कालावधीत 2 तासिका घेतल्या जातील. त्यानंतर विद्यार्थ्यांना 40 मिनिटाची मोठी सुट्टी 12:50 ते 1:30 असेल. दुपारी 1:30 वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन 3:55पर्यंत 3 तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर 5 मिनिटे पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे 234 दिवस निश्चित करण्यात आले. त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1872 तासिका, सहावी ते आठवीसाठी 1872 तासिका व नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 1628 तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी 234 तासिका राखीव असतील. गणितासाठी 312 तासिका, विज्ञानासाठी 182 तासिका आणि कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी 156 तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात ताण कमी होणार आहे. नवे वेळापत्रक लवकरच लागू. दिवसभरात 2 सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयाचा अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. म्हणजे CBSEच्या धर्तीवर आता शाळा ज्या आहेत त्या सर्व शाळा सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत राहणार आहेत. धन्यवाद.